सिन्नर शहरापासून जवळच असलेल्या बारागाव पिंपरी रस्त्यावरील गडाख यांच्या फार्म हाऊस येथून बिबट्याने पाळीव कुत्र्यावर हल्ला करत पळून नेल्याची घटना गुरुवार दिनांक 25 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. याविषयी मिळालेली माहिती अशी की बारागाव पिंपरी रस्त्यालगत माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब गडाख यांचे फार्म हाऊस आहे. या ठिकाणी कामगार राहत असून एक कुत्राही पाळण्यात आला होता. गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास शेडमध्ये झोपलेल्या कुत्र्यावर बिबट्याने अचानक हल्ला करत कुत्र्याला शेताकडे फरफटत नेले आणि फस्त केले. कुत्र्याच्या किंचाळण्याचा आवाज आल्याने कामगार जागे झाले असता कुत्र्याचा शोध घेतला. त्यांना कुत्रा कुठेही आढळून आला नाही. बिबट्याचा संशय आल्याने त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता बिबट्याने हल्ला करून कुत्र्याला पळवून नेले. घटनेने परिसरातील शेतकरी व नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली असून वन विभागाने या परिसरात पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.